ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की शरीरावरील कोणत्या जागांवरील तीळ आपल्याला आपले काय भाग्य दर्शवित असतात. नंबर एक, मानेवर असणारा तीळ. मानेवरील तीळ हा व्यक्तीमध्ये असणारा संयम आणि त्याची बुद्धिमत्ता दर्शवते. या स्त्रिया हुशार असतील आणि त्यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी जीवनात कठोर मेहनत करतील. या महिलांनी योग्य निर्णय घेतल्यास आणि योग्य मार्गापासून त्या भटकल्या नाही तर त्यांच्या आयुष्यात मोठी उंची गाठतील. नंबर दोन, कपाळावरील तीळ. जर तुमच्या कपाळावर तीळ असेल तर हे एखाद्या व्यक्तीवरील आत्मविश्वासाचे सूचक आहे. याचा अर्थ तुम्ही आत्मविश्वासी आहात आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यात मोठे यश मिळेल. तसेच ती व्यक्ती जीवनात मोठी उंची गाठते असे सूचित करते. जर एखाद्या स्त्रीच्या कपाळाच्या मध्ये रेषेवर तीळ असेल तर ती खूप भाग्यवान असते, त्याबरोबरच दानशूरही असते. नंबर तीन, भुवया. दोन्ही भुवयांच्या मधोमध तीळ असलेल्या स्त्रिया अत्यंत भाग्यवान असतात. त्यांना उत्तम भविष्यासाठी तसेच उत्तम वर्तमानासाठी जीवनात योग्य निर्णय घेण्यासाठी शहाणपण असते आणि अशा व्यक्तींना प्रचंड संपत्ती आणि समृद्धी मिळते. जर एखाद्या महिलांच्या डाव्या किंवा उजव्या भुवयावर तीळ असेल तर याचा अर्थ असा की ती व्यक्ती भरपूर कमाई करेल आणि त्या व्यक्तीला आयुष्यात कधीही आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागणार नाही. नंबर चार, जिभेवरील तीळ. ज्या व्यक्तीच्या जिभेवर मध्यभागी तीळ असते त्या व्यक्तीला बोलण्यात अडचण जाणवू शकते, पण अशी व्यक्ती खूप भाग्यवान असते. जिभेच्या अग्रावर तीळ असणारा माणूस आपल्या बोलण्याने कोणालाही वश करून घेऊ शकतो. नंबर पाच, डोळ्यामधील तीळ. उजव्या डोळ्यात तीळ असलेल्या माणसाला कमी कष्टामध्ये जास्तच संपन्नता मिळण्याची शक्यता असते. अशा माणसाला त्याच्या आयुष्यात नशिबाची खूप साथ मिळालेली दिसून येते. म्हणजेच ती व्यक्ती आयुष्यात खूप प्रगती करत असते. डाव्या डोळ्यात तीळ असणारा माणूस हा काहीसा उद्धट स्वभावाचा असू शकतो. म्हणजेच त्याच्या बोलण्यात, वागण्यात आपल्याला उद्धटपणा जाणवू शकतो. नंबर सहा, हनुवटीवरील तीळ. हनुवटीवर असणारा तीळ असे दर्शवितो की त्या व्यक्तीला तिच्या प्रत्येक कामात नशिबाची चांगली साथ लाभली आहे. अशा व्यक्तीला कमी श्रमात देखील चांगले ऐश्वर्य प्राप्त होते. तसेच त्या व्यक्तीला कुटुंबाची आणि समाजाची चांगली साथ लागते. नंबर सात, चेहऱ्यावरील तीळ. मुखाच्या दोन्ही बाजूस तीळ असलेल्या व्यक्तीच्या आयुष्यात संतुलन असते असे मानले जाते. असे तीळ असणाऱ्या स्त्रिया उपजतच सुंदर आणि बुद्धिवंत असतात. याशिवाय ओठ आणि नाकाच्या मधोमध असणाऱ्या तीळ आणि गालावरील तीळ ही देखील सौंदर्याची लक्षणे आहेत. नंबर आठ. नाकावरील तीळ. नाकावरचा तीळ असणारी व्यक्ती फार वेगाने विचार करणारी असतात. तसेच या व्यक्तींना खूप लवकर राग येत असतो. नाकाच्या डाव्या बाजूच्या असणारा तीळ हा काहीसा अशुभ मानला जातो, तर उजव्या बाजूला असणारा तीळ हा कमी श्रमांमध्ये उत्कर्ष मिळण्याची शक्यता दर्शवतो. तसेच शरीराच्या इतर भागावरील तीळही बरेच काही दर्शवत असतात, जसे की खांद्यावर तीळ असणारी व्यक्ती इतर व्यक्तींशी मिळून मिसळून वागणारी असते. मनगटावर तीळ असणाऱ्या व्यक्ती काटकसरी असतात, तर बोटावर तीळ असणे हे प्रामाणिक असल्याचे लक्षण मानले जाते. पाठीवर तीळ असणारी माणसे चांगले निर्णय घेऊ शकतात. तसेच ते बुद्धिमान व कल्पकही असतात. शरीराच्या विविध भागावर असणाऱ्या तिळांबद्दल असे अनेक समज प्रसिद्ध आहेत. अर्थात याबाबतीत विश्वास ठेवणे किंवा न ठेवणे हे प्रत्येकाच्या मनावर अवलंबून असते. तर मित्रांनो, तुम्हाला जर आम्ही दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. ओम श्री स्वामी समर्थ.